उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी खासदार Amol Kolhe यांच्यावरती निशाणा साधल्यानंतर आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः Amol Kolhe आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. खासदार साहेब, काय सांगाल, अजितदादांनी तुमच्यावरती निशाणा साधला की 5 वर्ष मतदारसंघात फिरला नाही, निवडणूक आल्यानंतर फिरायला सुरुवात केली.
हे आदरणीय दादा हे फार मोठे नेते आहेत आणि इतक्या मोठ्या नेत्याविषयी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बोलणं उचित ठरणार नाही. दादा आमचे नेते होते, मधल्या काळात त्यांनी भूमिका बदललेली आहे आणि आम्ही अजूनही त्याच भूमिकेवर ठाम आहोत. पण जेव्हा ही भूमिका त्यांनी बदलली नव्हती 2 जुलैच्या आधीपर्यंत आदरणीय दादांना नक्कीच कान धरण्याचा अधिकार होता. जर दादांना या गोष्टी खटकत होत्या तर त्याच वेळी दादांनी कान धरला असता तर बरं झालं असतं. पण मला असं वाटतं की पहिल्याच टर्ममध्ये जेव्हा 2 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला, पहिल्याच टर्ममध्ये देशातले जे पहिल्या टर्ममध्ये निवडून आलेले खासदार आहेत या सगळ्या खासदारांमध्ये हा अख्ख्या देशात आपल्याला तिसरा क्रमांक मिळालाय. संसदेतली वेगवेगळी भाषणं असतील या सगळ्या प्रकारासाठी दादांनीच पाठ थोपटलेली आहे. मग पायाला भिंगरी बांधून शिवस्वराज्य यात्रा जेव्हा केली तेव्हा आदरणीय दादाच बरोबर होते. विधानसभेचा जो काही प्रचार केला तेव्हाही दादांनीच या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आणि मग त्यावेळी दादांनी जर पाठराखण केली, त्यावेळी जर त्यांनी पाठीवर हात ठेवून शाबासकीची थाप दिली तर त्यावेळी हुरूप आलाच होता ना. मग आज जर त्यांनी एखाद्या विरोधात स्टेटमेंट केलं तर लगेच मी त्यावर रिॲक्ट होणं हे उचित ठरणार नाही.
पण त्यांनी असं सुद्धा म्हटलं की 1.5 वर्षापूर्वी तुम्ही खासदारकीचा राजीनामा देणार होता असं सुद्धा बोललेलं आहे, हे सत्य आहे?
हे बघा, खाजगीतल्या ज्या गोष्टी असतात ना, अनेकदा तुम्ही आणि मी जर खाजगीत काही बोललो तर खाजगीत जे आपण काही बोलतो याला काही संकेत असतात, मग त्याची सगळी कारण मीमांसा सुद्धा पब्लिकली सांगावी लागेल. आणि इतक्या मोठ्या नेत्याविषयी जर मी खाजगीत त्यांच्याशी केलेला कोणताही वार्तालाप हा जर अशा पद्धतीनं मी पब्लिक करायला लागलो तर ते मला वाटतं संकेतांना धरून होणार नाही. आणि त्यामुळे आदरणीय दादांविषयी जो आदर आहे तो आदर कायम ठेवून अशा कोणत्याही या खाजगीतल्या वार्तालापाविषयी, कारण मग तो सगळ्याच सांगावा लागेल, त्याविषयी मी भाष्य करणं उचित ठरणार नाही.
निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही आता फिरायला सुरुवात केली आणि मग आता यात्रा सुरुवात केली, जनमानसात फिरायला सुद्धा म्हटले.
मला वाटतं की कोविडच्या काळात सगळ्या पालकमंत्र्यांमध्ये आदरणीय दादा हे सगळ्यात प्रभावी पालकमंत्री होते ज्यांनी कोविडच्या काळात संपूर्ण काम केलं. त्यामुळे दादांना या सगळ्या गोष्टींची पुरेपूर माहिती आहे. कोविडच्या काळातल्या अवेअरनेसची सुद्धा माहिती आहे. फॅबिफ्लू नावाची जी गोळी आली होती, ही फॅबिफ्लू नावाच्या गोळीची 27% जी किंमत कमी झाली ना देशभरात, संपूर्ण देशभरात, याला कारणीभूत शिरूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार आहे. आणि यावेळी दादांनी प्रत्येक वेळी पाठराखण केली. त्यामुळे या सगळ्या ज्या बैठका होत्या त्या दादांनी पाहिलेल्या आहेत. त्यामुळे आता जर कुठल्या तरी फीड नंतर दादांचं असं म्हणणं पडत असेल तर मला असं वाटतं की ज्यांना कोणाला याविषयी डाऊट आहे त्यांनी फक्त माझी फेसबुक किंवा इंस्टाग्रामची टाइमलाईन जरी बघितली ना तरी सुद्धा किती प्रेझेन्स मतदारसंघात आहे या सगळ्या गोष्टी या समोर येतील.
दादाने असं म्हटलंय की मी येणाऱ्या निवडणुकीत माझ्या पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी स्वतः 6 विधानसभा मतदारसंघात फिरेल आणि चॅलेंज सुद्धा दिलेले की मी तो निवडून आणेल.
आदरणीय दादांची ताकद ही 100% मोठी आहे आणि ही इतकी मोठी ताकद असताना शेवटी जनसामान्य, सर्वसामान्य जनता ठरवणार आहे की ही जनता तत्वांच्या, मूल्यांच्या बाजूने उभी राहणार आहे की ती सत्तेच्या बाजूने उभी राहणार आहे, हे जनतेला ठरवायचं आहे. आणि जर छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही सांगायचं एकदा विडा उचलला असेल, जर तुम्ही तो पण उचलला असेल, तर मला वाटतं की या केसमध्ये निवडणुका हे केवळ एक माध्यम असतं, सत्ता हे केवळ एक साधन असतं. ज्या लोकांना असं वाटतं की सत्ता हे साध्य आहे, तर त्या लोकांसाठी मला वाटतं की एखादं पद असणं किंवा नसणं या फार महत्वाच्या गोष्टी अशा वाटतात. पण मला वाटतं की लोकांची कामं मार्गी लावण्याच्या दृष्टीने या गोष्टी पुढे गेल्या पाहिजेत. म्हणजे आज जर इंद्रायणी मेडिसिटी सारखा प्रकल्प असेल तर या पुणे जिल्ह्यात आजपर्यंत हा प्रकल्प सुचवला नव्हता गेला, आज हा प्रकल्प सुचवला गेलाय. बैलगाडा शर्यत 7 वर्ष बंद होती. म्हणजे आताही मगाशी मी तो बाईट पाहिला आपल्याच माध्यमातून. तो बाईट पाहताना एका गोष्टीचं मात्र फार वाईट वाटलं की पदयात्रा सुचत नाही. जेव्हा कांदा उत्पादक शेतकऱ्याला 4 पैसे मिळण्याची वेळ येते आणि त्याच्यावर 40% निर्यात बंदी लादली जाते आणि जेव्हा सरकार मूग गिळून गप्प बसतं तेव्हा विरोधकांना रस्त्यावर उतरावं लागतं. जेव्हा खोटं आश्वासन दिलं जातं की 2410 रुपयांनी 2 लाख टन कांदा हा खरेदी केला जाणार, तो खरेदी केला जात नाही आणि आता पुन्हा कांद्याला 4 पैसे मिळायची आशा निर्माण झालेली असताना त्याला पुन्हा जेव्हा निर्यात बंदी लादली जाते आणि तरी सरकार मूग गिळून गप्प बसतं तेव्हा विरोधकांना रस्त्यावर उतरावं लागतं. हे सुचत नाही. जर सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जर पोराला शिक्षण घ्यायचं असेल आणि त्याला शैक्षणिक खर्च बँका देत नसतील तर विरोधकांना रस्त्यावर उतरावं लागतं. दुधाच्या बाबतीत जेव्हा सरकार 5 रुपये अनुदान देण्याची भाषा करतं आणि तेव्हा फक्त शासकीय दूध संस्थांना हे 5 रुपये अनुदान दिलं जाईल, हे फक्त 5 लाख लिटर दूध आहे हो. बाकीचं 21 लाख लिटर दूध हे खाजगी दूध संस्थांना जातं. त्या अनुदानाचं काय, त्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचं काय? जेव्हा हे सगळे प्रश्न टाळले जातात. आणि मला खरोखर खेद वाटला तो बाईट बघताना की आदरणीय दादा जे वाक्य बोलल्यानंतर आजूबाजूचे लोक जे हसले त्यांनी एकदा फक्त या सगळ्यांची दुःख समजून घ्यावी आणि ही जर समजून घेतली जात नसतील आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या भावनांची जर अशा पद्धतीनं टवाळी केली जात असेल, थट्टा केली जात असेल, तर मला वाटत नाही कोणी सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलाय.
तुम्ही जन आक्रोश यात्रेत अजितदादांनी तुम्ही सांगितले की खाजगीत बोललेले सुद्धा त्यांनी ओपनपणे बोललेले, तुम्ही जन आक्रोश यात्रेत ते स्पष्ट करणार की नक्की काय खाजगीत बोलणं झालं?
हे बघा, मी पुन्हा पुन्हा सांगतो, आदरणीय दादा हे फार मोठे नेते आहेत आणि अशा पद्धतीनं मी कधी संकेत सोडणार नाही.
नक्कीच अजितदादा हे मोठे नेते आहेत, मात्र मी माझा संकेत कधी सोडणार नाही असं खासदार Amol Kolhe यांनी स्पष्ट केलं आहे. Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.